हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आपण ज्या सेवा केलेल्या होत्या कुंकुमार्चन आणि कुंचम सेवा, तर त्याची मी आता उत्तरपूजा करून घेतली आणि ते कुंकू एका डब्यामध्ये छान काढून घेतलं. आणि ह्या बघा, हे कुंचमच्या जसे वस्तू आहेत छोट्या छोट्या, त्याच्यासाठी मी असा एक सेपरेट डबा केलेला आहे. तर त्याच्यामुळे अशा वस्तू ना व्यवस्थित छोट्या छोट्या छान राहतात. आणि जो आपण तांदूळ वापरलेला असतो ना कुंचम सेवेसाठी, तो अशा सेपरेट डब्यामध्ये भरून ठेवायचा, जेणेकरून आपला मासिक धर्मामध्ये हातबोट लागत नाही आणि तो लगेच वापरायचा. तर हा जो माझा डबा आहे ना, हा माझा लोणच्याचा डब्बा आहे. तर त्याला जे स्टिकर आहे ना ते निघतच नाही आहे, घासलेले घासले तरीही निघत नाही आहे. तर हा आता सकाळचा व्हिडिओ झाल्यानंतर हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर संध्याकाळी जेवायला मी आणि माझा मुलगा दोघंच होतो. तर आम्ही इथं खात आहोत आमचं कम्फर्ट फूड वरण आणि भात. तर आमच्या सगळ्यांचाच हा फेवरेट आहे वरण भात. तर माझ्या मुलाचा आणि माझा तर खूप फेवरेट आहे. त्याला विचारलं मी, आपण दोघंच आज जेवायला तर काय करू, तर त्याची फरमाईश होती की वरण भात. तर इथे मी तांदूळ छान असे धुवून घेतले स्वच्छ आणि वरण भाताचा कुकर लावून घेतला. तांदूळ ना कमीत कमी तीन वेळा तर धुत जा, कारण त्याला पावडर वगैरे भरपूर असते. मार्केटमधून आणलेल्या तांदळाला ना खूप जास्त पावडर असते. तर इथं माझा कुकर लावून झालेला आहे. आणि त्यानंतर मग विचार केला की आज स्वयंपाक जास्त नाही आहे, तर आपण ना देवघराचं कपाट आहे ना ते स्वच्छ करूयात, कारण बघा तुम्ही ते किती एकदम अस्तव्यस्त झालेलं आहे. तर त्यातलं मग एक एक वस्तू अशा मी काढायला सुरुवात केल्या, कारण आता नवरात्रीमध्ये वगैरे ना खूपच सामान असं आपल्याला देवाचं लागत होतं, तर आता दिवाळीलाही लागेल. तर ते इकडं तिकडं पडलेलं असलं की ऐन टायमाला आपल्याला पूजेच्या वेळेस भेटत नाही. म्हणून मग मी ठरवलं की आज ना आपण जे देवाचं कपाट आहे ते स्वच्छ करूयात, देवाचा वॉर्डरूम साफ करूयात. तर बघा, ही देवांची वस्त्र वगैरे सर्व आहे ना ती मी अशी धुवून धुवून ठेवून दिलेली होती, जी नवरात्रीमध्ये यूज केलेली होती ती. तर म्हटलं आता ते व्यवस्थित आवरून घेऊयात. तर हा बघा, हा कुंचमसाठी जो डबा घेतलेला होता मी, तर ह्यात व्यवस्थित अशा वस्तू राहतात, कारण ज्या कुंचम सेवेच्या वस्तू असतात त्या खूप छोट्या असतात. आणि हा जो डब्बा आहे ना यात स्वामींचे वस्त्र आहेत आणि श्रीकृष्ण कन्हैयांचे वस्त्र आहेत. तर ते इतके छान आणि छोटे छोटे वस्त्र आहेत ना, त्यामुळे मग त्याच्यासाठी ना एकदम छोटे छोटे डबे ठेवलेले आहेत.
तर इथं मी एक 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 वस्तू व्यवस्थित काढून घेतल्या आणि मग तो कप्पा असा एकदम छान व्यवस्थित ना पुसून घेतला आणि असं न्यूजपेपर वगैरे त्याच्याखाली ठेवलं ना तर ते एकदम व्यवस्थित राहतं. तर अशा कॉटनच्या कपड्याने ना ते एकदम व्यवस्थित असा हात मारून घ्यायचा आणि छान पुसून घ्यायचं. कारण दोन तीन दिवसापूर्वी ना मला एक कॉक्रोच पळायला दिसलेला होता, त्यामुळं म्हटलं की आता हे कपाट व्यवस्थित स्वच्छ करायला पाहिजे, ना तर भरपूर जास्त कॉक्रोच होतील आणि कॉक्रोच वगैरे झाले ना तर असं देवाच्या ठिकाणी अजिबात छान नाही वाटत. मग ते किती कधी स्वच्छ करू असं आपल्याला होतं. तर म्हटलं आता वेळ आहे तर ठीक आहे, चला हे कपाट आपण स्वच्छ करूयात. तर असं छान वस्तू सगळ्या मग मी पुसून वगैरे ठेवल्या, कारण तर नवरात्रीमध्येच त्यात स्वच्छ घासलेल्या होत्या, म्हणून मग फक्त ना मी ओला कपडा मारून स्वच्छ पुसून घेतल्या आणि त्या व्यवस्थित ठेवून गेली दिल्या. जे आपले पुस्तकं वगैरे आहेत ना ते व्यवस्थित ठेवून दिले. तर ह्या वस्तू बघा या डब्यामध्ये किती छान व्यवस्थित राहतात, अजिबात इकडं तिकडं पळत नाहीत. कारण ज्या कुंचमच्या वस्तू असतात ना त्या खूप छोट्या छोट्या असतात आणि त्या व्यवस्थित जपून ठेवायला हव्यात. आणि माझी पुस्तकं वगैरे जे आहेत ना, जे आपले ग्रंथ आहेत, जे आपली देवांची पुस्तकं आहेत, ती मी अशी व्यवस्थित एका साईडला ठेवून दिली, कारण आपल्याला पारायण करायला ते व्यवस्थित लागत असतात. आणि देवांची वस्त्र जे आहेत जे आपण वेगवेगळ्या पूजेसाठी वापरतो, हे पांढरे वस्त्र जे मी महादेवांच्या पूजेला वापरते तेही स्वच्छ धुतलेले होते आणि छान असे व्यवस्थित ठेवून दिले. आणि हे बघा, हे कुंकुमाचे डब्बे आहेत आणि चंदन आहे, हे जे आपण चौरंग वापरतो छोटे छोटे ते आहेत, जपमाळ आहेत, तर ते सर्व व्यवस्थित मी ठेवून दिल्या. आणि त्यानंतर मग तो खालचा जो कप्पा आहे ना तो मग मी काढला, कारण खालीही तर सगळ्या बॉटल्स वगैरे होत्या आणि त्या इकडं तिकडे व्यवस्थित असं झाल्याच नव्हत्या, कशाही ठेवून दिलेल्या होत्या नवरात्रीमध्ये. तर आता ते वेळेत आपल्याला भेटायला पाहिजे, आता दिवाळीमध्ये सगळं आपल्याला पूजेचं सामान लागेल, म्हणून मग त्या सर्व व्यवस्थित ठेवून दिलं मी. तर बघा आता असं हे व्यवस्थित आपलं कपाट आवरून झालेलं आहे आणि आता किती छान दिसत आहे. सर्व जो गोष्टी जागच्या जागी आहेत आणि अशा एकाच ठिकाणी सर्व देवांच्या वस्तू ठेवल्या ना तर आपला हातबोट अजिबात मासिक धर्मात लागत नाही आणि त्याची पवित्रताही राखली जाते. तर हा वरचा ड्रॉवरही थोडासा घाण झालेला होता म्हणून मग मी तोही स्वच्छ करून घेतला आणि त्यात असा छान असा न्यूजपेपर टाकून जे मला रोज देवपूजेला हाताखाली वस्तू लागतात ना, जे आपल्याला रोजचे अगरबत्ती वगैरे लागतात ते असे व्यवस्थित ठेवून दिले. तर आता बघा आपली कपाटाची साफसफाई अशी छान झालेली आहे. तर त्यानंतर मग मी कुकर झालेला होता तोपर्यंत माझं कपाट स्वच्छ आवरून होईपर्यंत ना कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर थंड झालेला होता. मग म्हटलं आता वरणाला फोडणी द्यावी, कारण हे सर्व करेपर्यंत मला साडेआठ वाजलेले होते. तर साडेआठला आम्ही जेवायला बसतोच बसतो.
जास्त उशीर नाही करत, कारण जेवायला जर उशीर झाला तर मग ते आपलं पचनही व्हायला उशीर होतो आणि सकाळी आपल्याला लवकर उठायचं असतं. तर मग माझं असंच असतं की साडेआठपर्यंत जेवण उरकून सर्व भांडे वगैरे घासून किचन स्वच्छ आवरून लवकर झोपलं तर आपण मग लवकर उठतो, कारण मुलांचे स्कूल असतात, मिस्टरांचं काम असतं, तर दोघांचे टिफिन वगैरे द्यायचे असतात. तर इथं बघा मी कढई छान अशी गरम करून घेतली वरणाला तडका मारण्यासाठी. अशी वरणाला कडकडीत फोडणी दिली ना तरच वरण ना खूप टेस्टी लागतं. आणि आज ना मी मसूरच्या डाळीचं वरण बनवलेलं होतं, तेही माझं आणि माझ्या मुलाचं खूप फेवरेट आहे. जर आम्ही दोघंच जेवायला असो तर असंच काहीतरी छोटंसं करतो आम्ही आणि खरंच हे आमचं खूप कम्फर्ट फूड आहे. पण त्यात लसूण मात्र भरपूर आपण टाकायचा. मोहरी अशी छान तडतडली की त्यात जिरं टाकायचं आणि भरपूर लसूण टाकायचा. लसूण तुम्ही ठेचूनही टाकू शकता, पण मला असा कट करून आवडतो म्हणून मी कट करून टाकला. आणि त्यानंतर मग त्यात हळद टाकली आणि अजिबात सांबार मसाला वगैरे काही टाकायचे नाही. जे डाळीची नॅचरल चव आहे ना तीच त्या वरणामध्ये येऊ द्यायची. तर चवीपुरतं मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि बघा तुम्ही असं खळखळ एक उकळी येऊ द्यायची त्या वरणाला आणि छान अशा गरम गरम भातावरती असं हे वरण घ्यायचं आणि त्यात छान अशी तुपाची धार सोडायची आणि बघा तुम्ही किती टेस्टी लागतं हे. एकदम कम्फर्ट आणि बिना मसाल्याचं एकदम छान जेवण आहे हे आणि पचनासाठी खूप हलकं फुलकं आहे. एकदम माझं तर हे एकदम उत्कृष्ट आणि कम्फर्ट फूड आहे, माझ्या आवडीचं जेवण. तर असा होता आजचा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.